चला तर आज आपण जिल्हा व सत्र न्यायालय शिवाजीनगर पुणे यांचं शिपाई पदाचे मुलाखतीसाठी पात्र उमेदवारांसाठीचं आलेल्या जे सूचना आहे तर ते आलेलं आहे. तर 11 ऑगस्ट 2024 रोजी शिपाई पदांच्या मुलाखतीसाठी पात्र उमेदवाराची 4/12/2023 रोजीच्या जाहिरात नमूद क्रमांक 5 प्रमाणे खालीलप्रमाणे कागदपत्राच्या स्वसाक्षांकित प्रती म्हणजे अटेस्टेड कॉपीज व त्यांच्या मूळ प्रती सादर करणे आवश्यक असणार आहे. तर त्याच्यासाठी कुठले कुठले डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत त्याची यादी देण्यात आलेली आहे. तसेच 324 उमेदवार जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणीसाठी पात्र झालेले आहेत त्यांना त्यांच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा दिनांक, ठिकाण आणि वेळ देण्यात आलेले. त्याच्या संदर्भातला आजचा हा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर तुम्हाला डॉक्युमेंटमध्ये काय काय द्यायचं आहे तर जन्म दाखला पुरावा म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्माचा दाखला किंवा माध्यमिक शाळा प्रमाणपत्र. त्यानंतर तुम्हाला अर्हता परीक्षा आहे, पदवी परीक्षा उत्तीर्ण झाल्याचं प्रमाणपत्र, त्यानंतर पदवी परीक्षेत मिळालेले गुणांचे गुणपत्रक असेल तर ते द्यायचं आहे. त्यानंतर दोन सन्माननीय व्यक्तींनी दिलेले चारित्र्य प्रमाणपत्र, त्यांचे नाव, पदनाम आणि पूर्ण टपाल पत्त्यासह जाहिरात प्रसिद्ध झाल्याचे तारखेस किंवा नंतर दिलेले उमेदवाराचे नैतिक चारित्र्य चांगले असल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला शासनाने निर्गमित केलेला जो दाखला आहे तो द्यायचा आहे. हे संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे तर ते तुम्हाला मी PDF आपल्या टेलिग्राम चॅनल सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून देते. हे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पात्र झालेले उमेदवार आहेत पुणे जिल्हा व सत्र न्यायालय भरती शिपाई हमाल या पदासाठीचे, त्यांच्यासाठी 11 ऑगस्ट 2024 रोजी आलेले हे संपूर्ण अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता शिपाई पदाच्या मुलाखतीसाठी पात्र उमेदवारांसाठीचं जे मुलाखतीचं वेळापत्रक आहे तर ते अशा प्रकारचं आहे. मूळ कागदपत्र घेऊन तुम्हाला अशोक हॉल, तळमजला, जिल्हा न्यायालय इमारत, शिवाजीनगर, पुणे 411005 या ठिकाणी मुलाखतीचं ठिकाणी हजर राहायचं आहे. मुलाखतीचं ठिकाण असेल प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश, जिल्हा व सत्र न्यायालय, शिवाजीनगर, पुणे यांचं निजी कक्ष येथे. तर 1 ते 65 या नंबरच्या उमेदवारांना सोमवार दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10:30 ते 2 या वेळेत बोलवले आहे. मुलाखतीची वेळ असणार आहे दुपारी 3 वाजल्यापासून. त्यानंतर जे 66 ते 130 या नंबरच्या उमेदवारांना मंगळवार दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10:30 ते 2 वाजेपर्यंत बोलवण्यात आलेलं आहे. मुलाखतीची वेळ असणार आहे दुपारी 3 वाजल्यापासून. त्यानंतर 131 ते 195 नंबरपर्यंतच्या उमेदवारांना बुधवार दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10:30 ते 2 वाजेपर्यंत तुम्हाला मुलाखतीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. मुलाखतीची वेळ असणार आहे दुपारी 3 वाजल्यापासून. त्यानंतर 196 ते 260पर्यंतचे नंबरच्या विद्यार्थ्यांना शुक्रवार दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी मुलाखतीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. सकाळी 10:30 ते दुपारी 2 वाजेपर्यंत मुलाखतीचा वेळ असणार आहे 3 वाजल्यापासून. आणि त्यानंतर 261 ते 324पर्यंतचे जे उमेदवार आहेत त्यांना शनिवार दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10:30 ते 2 या वेळेमध्ये मुलाखतीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. मुलाखतीची वेळ असणार आहे 3 वाजल्यापासून. तर जिल्हा व सत्र न्यायालय पुणे यांचं आलेलं हे 11 ऑगस्ट 2024 रोजीचं जे मुलाखतीसाठी पात्र झालेले, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पात्र झालेले उमेदवार आहेत, त्यांच्यासाठी आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. कागदपत्र पडताळणीची वेळ तसेच मुलाखतीची वेळ याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. दोन्हीही एकाच दिवशी होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. ज्यांचा सिरियल नंबरनुसार बोलवण्यात आलेला आहे त्यांना त्यावेळी दिलेल्या पत्त्यावर दिलेल्या वेळेच्या थोडं आधी तुम्ही तिथं हजर राहू शकता. सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे. याचं संपूर्ण PDF आपला टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. हे होतं पुणे जिल्हा व सत्र न्यायालय भरती संदर्भातलं आलेलं अपडेट. धन्यवाद.